नमस्कार, माझं नाव प्रतीक्षा भालेकर. मी तुमच्यासमोर एक प- प्रयोग सादर करणार आहे. प्रयोगाचे नाव आहे आम्लारी पदार्थ ओळखणे.
बर.
प्रयोगासाठी लागणारे ग्लास, अ, निळी शाई आणि
इनोची पुडी.
इनोची पुडी आणि सोडा.
बर, आता कसं करणार? सोडा हा आपला कोणता? धुण्याचा सोडा. बरं बरं. आता कसं करणार प्रयोग सांग. आता पहिल्यांदा ही निळे म्हणजे आपल्या कपड्याला आपण जी हे करतो, वापरतो धुण्यासाठी ती आहे ना, बरोबर? आता काय करते तू पहिली?
अ, त्या निळमध्ये पाणी टाक.
बरं, निळमध्ये पाणी टाकलं. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. हां, त्यानंतर काय करणार आता?
त्याच्यामध्ये हा सोडा टाकणार.
हा म्हणजे कोणता? धुण्याचा सोडा. बर, धुण्याचा सोडा टाकल्यानंतर काय व्हायला लागलं आहे? आता सध्या काही बदल झालेला दिसत नाही, परंतु आता धुण्याच्या सोड्यासोबत आता कोणतं टाकते तू? इनो. बर, म्हणजे खाण्याचा सोडा आहे, आहे की नाही? बघा, खाण्याचा सोडा टाकल्याबरोबर काय होत होतंय बघा आता. हां, बघा, फेस होताना दिसतोय. मग आता फेस होतोय म्हणजे कोणता पदार्थ आहे हा? आमलारी आहे की नाही? बरोबर. अतिशय छान पद्धतीनं बघा, हा आम्लारी धर्मी पदार्थ आहे, बरोबर. म्हणजे जेव्हा आपण अं, हे टाकलाय, धुण्याचा हे टाकला तेव्हा नाही झालं, पण ज्यावेळी आपण खाण्याचा सोडा टाकला, इनो म्हणजे खाण्याचा सोडा आहे, तेव्हा फेस आला आहे, आहे की नाही? ठीक.